जगताप, मी मूळचा राहणारा मारेगावचा आहे. माझं अंतरिक्ष ऑनलाईन सर्व्हिस सेंटर आहे मारेगावला. मागच्या वर्षी प्रधानमंत्री मोदींनी जी एक योजना सुरू केलेली होती, PM Vishwakarma योजना, त्या योजनेच्या अंतर्गत काही लोकांचं रजिस्ट्रेशन झालं आणि त्यापैकी जे लाभार्थी आहे ते आपले आहे सुरेश भाऊ सुरतेकर, हे मूळचे राहणारे नरसाड्याचे आहेत, मारेगाव तालुक्यातील. त्यांनी 6 महिन्यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. त्यांचं ट्रेनिंग पण पूर्ण झालेलं आहे आणि ट्रेनिंगचे त्यांना जे एक ट्रेनिंगचं जे मानधन मिळतात ते पण त्यांना मिळालेलं आहे. आणि आज त्यांना PM विश्वकर्माच्या अंतर्गत जे टूल किट आहे, 15,000, 17,000ची टूल किट, ती त्यांना मिळालेली आहे. ही टूल किट अतिशय चांगली आहे, तुम्ही हे पाहू शकता. खूप चांगली, अतिशय ऑटोमॅटिक टूल किट आहे. आपल्या व्यवसायाच्या कामामध्ये भर होतील अशा पद्धतीची ही टूल किट आहे. आणि मला सगळ्यांना असं सांगावंसं वाटतं की बा त्यांनी पण या योजनेचा लाभ घ्यावा. केवळ खातीवाडी सुतारच नाही तर अन्य ज्या काही आपल्या 16-17 कारागीर आहे त्यांनीसुद्धा या गोष्टींचा लाभ घ्यावा आणि आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी करावी. धन्यवाद.
सामान आहे त्याच्यामध्ये.
हो, हो. हे चित्र.